मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना e-kyc नवीन अपडेट आला आहे महिला व बाल विकास विभागाकडून. सध्या ladaki bahin योजनेचे पैसे रेग्युलर येत असले तरी त्यासाठी आवश्यक करण्यात आलेल्या e-kyc प्रोसेसबद्दल अजूनही अनेक महिला गोंधळात आहेत. काही महिलांची e-kyc पूर्ण झाली आहे पण पैसे बंद झाले आहेत. काही महिलांची e-kyc अर्धवट झाली आहे, तर काही ठिकाणी e-kyc पूर्ण झाली परंतु त्यामध्ये निवडण्यासाठी देण्यात आलेले ऑप्शन्स व्यवस्थित सिलेक्ट केले गेले नाही किंवा ते चुकीचे सिलेक्ट केल्याने अडचणी येत आहेत. या सर्वांचा विचार करून महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरून एक पोस्ट शेअर करत महत्त्वाची माहिती सांगितली आहे, ज्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी असाल आणि e-kyc प्रोसेसबाबत तुमच्या काही शंका असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माहिती इतरांसोबतही शेअर करा. या प्रकारचे अपडेट्स, योजना सतत तुमच्यापर्यंत पोहोचतील जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. मागच्या महिन्यात अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला विभागाकडून शासन परिपत्रक जारी करण्यात आले होते, ज्यामध्ये योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाही, पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची e-kyc करावे आणि त्यानंतर पती किंवा वडील यांचे अधिकृत मृत्यूपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित anganvadi sevika यांच्याकडे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करण्यात यावी अशी माहिती देण्यात आली होती. कारण e-kyc करताना मुख्य प्रश्न असा होता की जर महिलेचे वडील हयात नसतील, पती हयात नसेल किंवा त्यांचा घटस्फोट झालेला असेल तर अशा परिस्थितीत कोणाच्या आधार कार्डद्वारे महिलांनी त्यांची e-kyc पूर्ण करावी. तर यावर सोल्युशन म्हणून हे परिपत्रक काढण्यात आले होते. जर वडील हयात नसतील तर त्यांचे मृत्यूपत्र, पती हयात नसेल तर मृत्यूपत्र अथवा घटस्फोट झालेला असेल तर न्यायालयाचा आदेश, हे सगळे कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे दिल्यानंतर त्यांची e-kyc पूर्ण होणार होती आणि यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख देण्यात आली होती. आता जी काही पोस्ट इंस्टाग्रामवर महिला व बालविकास मंत्री यांनी जाहीर केली आहे त्यामध्ये एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत e-kyc करण्याची मुदत देण्यात आली होती. काही कारणास्तव e-kyc करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी physical verification करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. शेवटची तारीख जरी उलटून गेलेली असली तरीसुद्धा अनेक महिलांनी जे ऑप्शन्स निवडायला पाहिजे होते, जे पर्याय निवडायला पाहिजे होते ते चुकीचे निवडले असल्या कारणाने आता क्षेत्रीय स्तरावर म्हणजे प्रत्येक विभागात जाऊन, प्रत्येक क्षेत्रात जाऊन anganvadi sevika या प्रत्यक्ष त्या महिलेची पडताळणी करणार आहे, physical verification करणार आहे, सर्व कागदपत्र घरी जाऊन तपासणार आहेत आणि हे सगळं करण्याच्या सूचना राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. म्हणजे आता जर तुमची e-kyc अजूनही अपूर्ण असेल तर डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. तुमच्याकडून ऑनलाईन काही पर्याय चुकीचा निवडला गेला असेल तर तो आता anganvadi sevika घरी आल्यानंतर किंवा फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी आल्यानंतर किंवा तुम्हाला अंगणवाडी केंद्रातून बोलवणे आल्यानंतर physical verification करताना सर्व काही पडताळणी व्यवस्थित केली जाईल आणि त्यानंतरच तुमची e-kyc पूर्ण केली जाईल. ज्यावेळेस हे परिपत्रक निर्गमित करण्यात आले होते त्यामध्ये संधी शेवटची असणार आहे, त्यानंतर त्यामध्ये कोणताही बदल करण्याचा पर्याय उपलब्ध होणार नसल्याने काळजीपूर्वक माहिती भरण्यात यावी अशा देखील सूचना होत्या. तरीसुद्धा काही महिलांची e-kyc पूर्ण होत असताना चुका झालेल्या आहेत. त्यामुळेच आता anganvadi sevika physical verification करून e-kyc प्रक्रिया पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे.